Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा स्पेशल बासुंदी बनवणार आहोत. तरी मी अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. हे म्हशीचं दूध आहे. बासुंदीसाठी नेहमी म्हशीचं दूध वापरा. 50 ग्राम खवा घेतलेले आहे, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू बदामाचे तुकडे आणि चारोळी घेतलेली आहे, थोडी वेलची पावडर घेतलेली आहे आणि 5 चम्मच साखर घेतलेली आहे मी. आता मी दूध गरम करायला ठेवलेले आहे. दूध गरम होते तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट परतून घेऊया. आता अगदी पाव चम्मच मी याच्यामध्ये तूप घालते कढईमध्ये. त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट परतून घेऊया. अगदी 1 मिनिट फक्त असं गरम करून घ्यायचं आहे. तर कलर चेंज होऊ नाही द्यायचं, फक्त गरम करून घ्यायचंय. हे गरम झालेलं आहे, मी काढून घेते. त्याच कढईमध्ये मी हा खवा गरम करून घेते. अगदी 1 मिनिटासाठी खवा सुद्धा आपण असं परतून घ्यायचा आहे. गॅस एकदम स्लो करून परतून घ्यायचं आहे. हे बघा, असं एका मिनिटातच हे असं वितलून जाते बघा. आता गॅस बंद करते. दूध सुद्धा उकळते बघा. खवा घातल्याने दूध आटवायची गरज लागत नाही, खव्याने दाटसरपणा येते आपल्या बासुंदीला. आता यामध्ये आपण खवा घालूया परतलेला. आपण पटपट मिक्स करून घ्यायचं आहे. खवा पूर्ण वितलून द्यायचा आहे आता दुधामध्ये.
आता खवा पूर्ण वितळलाय बघा दुधामध्ये. आता 5 मिनिटं चांगलं उकळून घ्यायचे दूध. 5 ते 6 मिनिटात दूध चांगलं उकळलंय बघा. आता आपण साखर घालूया यामध्ये. 5 चमच साखर घेतलेली आहे. तर अजून आपण 5 मिनिटं उकळूया, कारण साखरेचं आता पाणी होईल. साखर टाकून आपण 5 मिनिटे उकळून घेतलेले आहे बघा मोठ्या गॅसवर. सतत असं हलवत राहायचं, तर खाली तळायला आपल्याला लागू शकते आणि ओतू सुद्धा शकते. बऱ्यापैकी घट्ट झालेले आहे बघा. त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट घालूया. कुठल्याही सणाला बनवू शकता तुम्ही बासुंदी. गरम आहे म्हणून पातळ दिसते, थोडी थंड झाली की घट्ट होऊन जाते ती, एकदम आटवायची नाही, इतपत अशी घट्टसर पाहिजे. आता आपण वेलची पावडर घालूया. 15 ते 20 मिनिटात आपली बासुंदी तयार होते. हे बघा, अशी घट्टसर झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली बासुंदी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करून घेते. तर अशा प्रकारे आपली बासुंदी तयार झालेली आहे बघा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवा. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि Koli Kitchen Recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.